सध्या ढवारा मटणाची फॅशन आली आहे. जो तो हॉटेलमध्ये ढवारा मटण थाळी सुरू करून मटण शौकीनांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतोय. यावच लागतंय म्हणून जोर लावणाऱ्या हॉटेल मालकांना दररोज बकऱ्यांना शोधून आणावं लागतंय. या हॉटेलला लागणारे मटण आणि घरगुती आवडीने खाणारे खवय्ये यांना हवं असणारं मटण मिळवण्यासाठी बकरी लागतात. त्यात आता आषाढ महिना देखील सुरू आहे, त्यामुळे बकऱ्यांची मागणी वाढली आहे. याचा फायदा भुरटे चोर उचलताय. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी बोकड चोरून पळवण्याचा प्रकार घडतोय. असाच एक प्रकार बार्शी तालुक्यातील धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धामणगाव इथं घडलाय. चोरून नेलेल्या बोकडाच्या तपासासाठी पोलीस गावात येत आहेत असं म्हणताच चोरट्याने पोलिसांच्या धाकाला घाबरून जिथून बोकड चोरून नेलं होतं तिथंच आणून सोडलं. याबाबतची अधिक माहिती अशी की चंदाराणी रघुनाथ नागटिळक या गावाबाहेर राहतात. केरसुन्या करून गुजराण करणाऱ्या या गरीब कुटुंबाला देवदेव करायची इच्छा होती. त्यानुसार त्यांनी शेळ्या सांभाळून बोकडे वाढवलेले होते. रविवारी दुपारी 4च्या सुमारास किराणा साहित्य आणण्यासाठी त्या गावामध्ये आल्या. याचा फायदा त्या चोरट्यानं उचलला आणि दारात बांधलेलं बोकड लंपास केलं. चंदाराणी गावातून साहित्य घेऊन जेव्हा घरी आल्या तेव्हा त्यांना दारात बांधलेलं बोकड दिसलं नाही. त्यांना वाटलं सुटले असेल म्हणून त्यांनी घराशेजारी इतरत्र रात्रभर हुडकलं, पण बोकड कुठेही आढळलं नाही. तेव्हा त्यांना विश्वास झाला की आपलं बोकड कुणीतरी चोरूनच नेलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी धामणगावच्या पोलीस पाटील गणेश मासाळ यांच्याकडे जाऊन त्यांनी बोकड चोरून नेल्याची हकीकत सांगितली. पोलीस पाटील गणेश मासाळ यांनी देखील तात्काळ वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना मोबाईलवरून संपर्क साधत संपूर्ण घटनाक्रम सांगितला. दरम्यानच्या दोघांच्याही चर्चा सुरू असताना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी पोलीस पाटील गणेश मासाळ यांना एक आयडिया सांगितली. त्यानुसार पोलीस पाटलांनी ती आयडिया राबवण्यास सुरुवात केली आणि अवघ्या एका तासात रिझल्ट पाहायला मिळाला. गावातील चौकात जेव्हा वैरागचे पोलीस बोकड शोधण्यासाठी येणार असल्याची चर्चा झाली त्यावेळेस ही चर्चा चोराच्या कानी गेली. त्यामुळे घाबरलेल्या चोरट्यानं कसलाही विचार न करता सरळ जिथून बोकड चोरून आणलं होतं त्या ठिकाणी नेऊन सोडलं.